छोटासा आहे आमचा गाव, गावाकडे जायला आहे वाकडा तिकडा रस्ता. जुळले गुण 36, आता आहे लग्नाचा बस्ता. बस्ता झाला थोडा महाग, थोडा सस्ता. रावांनी मला बघितले हसता हसता, त्यांना मी आवडले एका क्षणात. रावांचा चेहरा भरला माझ्या मनात. पोरगी जाते सासरी जसे राम सीता अशोक वनात. पोरगी जाते सासरी जसे राम सीता अशोक वनात. यांनाच मी पती करेल सांगितले आईच्या कानात. श्रीराम जानकी हनुमान आहे दास, श्रीराम जानकी हनुमान आहे दास. सारिका लिहिते उखाणा तुमच्यासाठी खास. श्रीराम जानकी हनुमान आहे दास, सारिका लिहिते उखाणा तुमच्यासाठी खास. गणपतीची केली पूजा, सुटला अगरबत्तीचा वास. नंतर केली आरती. आमचे गाव आहे डोंगरावरती. पडला जोरात पाऊस, समुद्राला आली भरती. पडला जोरात पाऊस, समुद्राला आली भरती. रावांचे घेते नाव, पसरू दे सर्व जगी कीर्ती. रावांचे घेते नाव, पसरू दे सर्व जगी कीर्ती.